जिल्हा परिषद येथे सीईओ कुलदीप जंगम यांच्या हस्ते शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास अभिवादन करून ध्वज फडकवण्यात आला. यावेळी सर्व विभागीय अधिकारी व जिल्हा परिषद कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शुभप्रसंगी मी प्रतिज्ञा करतो की माझे गाव स्वच्छ, जलसमृद्ध आणि शाश्वत विकासाच्या दिशेने नेण्यासाठी मी सक्रिय योगदान देईन. मी स्वच्छता, सुरक्षित पाणी आणि सार्वजनिक जबाबदारी या मूल्यांना माझ्या जीवनाचा भाग बनवीन.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.